नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. अंडामसाला, अंडाग्रेव्ही असे बरेचसे प्रकार तुम्ही याआधी केलेसुद्धा असतील, पण आज आपण उकडलेल्या अंड्यापासून मस्त एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी रेसिपी करणार आहोत. याआधी मी बरेचसे अंड्याचे प्रकार करून दाखवलेले आहेत, तुमचा छान प्रतिसादसुद्धा आलेला आहे. तर आज आपण मस्त एकदम चविष्ट अशी झटपट तयार होणारी अंड्याची भाजी करणार आहोत. करायला अगदी सोपी आणि तितकीच रुचकरसुद्धा. चला मग वेळ न वाया दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सहा अंडी इथे मी उकडून घेतलेली आहेत, सोलून आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर असे मधोमध भाग करून घ्यायचा आहे, सुरीने केला तरीही चालेल. पिवळा भाग आपल्याला बाजूला करून ठेवायचा आहे आणि सफेद भाग आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. ते एका सुरीच्या सहाय्याने आपण इथे याला कापून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने असे बारीक बारीक पीस करून घ्यायचे. बघा, पातळ पीस करायचे आहेत. तर सर्व अंड्याचे मी असे बारीक बारीक पीस करून घेणार आहे आणि पिवळा भाग जो आहे तो आपण नंतर वापरणार आहोत. अशा प्रकारे सर्व अंडी मी इथे कापून कट करून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी एका कढईमध्ये एक चमचा बटर घातलेला आहे. त्यामध्येच आपल्याला थोडे थोडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी तिखट घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडं थोडं परतून घ्यायचं आपल्याला. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची, नाही तर ते करपू शकतं. तर नंतर आपली अंडीही घालायची याच्यामध्ये आणि दोन मिनटं अगदी याला परतून घ्यायचं आहे. असं केल्याने ना अंड्याला चव खूप छान येते आणि भाजी अगदी चविष्ट लागते मस्त एकदम. एक ते दोन मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि बटर घातल्यामुळे याचा स्वाद पण खूप छान येतो. तर हे आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. आता एक आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहे, आलं घेतलेलं आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला पाच ते सहा घ्यायचे आहेत, एक इंच आलं घ्यायचं आहे आणि मिक्सरला वाटताना थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता एका कढईमध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यावरती इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. ते आपल्याला तेलावरती छान सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी वाटलेला मसाला घातलेला आहे. टोमॅटोचा वाटलेला जो मसाला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान असं ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. ते एक चमचा मी धना पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी आपल्या हातावरती थोडीशी क्रश करायची आहे, नंतर घालायची आहे. सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा छान असं मिक्स करायचं आहे.
अंडी घालण्याआधी मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, छान शिजला पाहिजे आपल्याला. चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. अंडी परततानासुद्धा आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे मीठ हे बेताने वापरायचं आहे. दोन मिनिटाच्या आधी झाकण ठेवून द्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बघा, तेल छान अशी तर्री आलेली आहे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला आता ही उकडलेली अंडी घालायची आहेत. मसालासुद्धा अंडे आपण छान परतून घेतली होती, त्यामुळे भाजीला आणखीन जास्त टेस्ट येणार आहे. आणि आपल्याला जी पिवळा भाग होता तो सुद्धा कुस्करून याच्यामध्ये घालायचा आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही छान शिजण्यासाठी आपल्याला थोडं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला पुन्हा छान शिजवून घ्यायचं आहे. ही अंड्याची भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबरसुद्धा खूप छान लागते. पावबरोबर तर अगदी अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करून बघा. आणि वरून आपल्याला एक चमचा बटर घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी गरमागरम खाण्यासाठी आपली इथेही तयार झालेली आहे. झटपट तयार होणारी अंड्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.